नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे अब्दुल सत्तारांच्या PAला मारहाण. ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया त्यापूर्वी बातमीची सविस्तर अपडेट. सिल्लोड मतदान केंद्रावर काल जोरदार राडा झाला आहे. यावेळी अब्दुल सत्तारच्या PAला मारहाण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. मतदान प्रक्रियेत बोगस मतदान होत असल्याच्या आरोपावरून अब्दुल सत्तार व सुरेश बनकर गटाच्या कार्यकर्त्याबद्दल जोरदार हाणामारी झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं या वरील वृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्येच कळवा व बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी व्हिडिओला लाईक केलेला आहे, धन्यवाद. तसेच या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शेवटी अब्दुल सत्तारांनीच मध्यस्थी करत हा वाद सोडवला. तेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.